हॅलो, नमस्कार, welcome म्हणजे कायची फॅमिली. मी तुमची Kimaya तुमचं स्वागत करते आमच्या न्यू एपिसोडमध्ये, रेसिपीजची एपिसोड्स. तर आज तुम्हाला हे बघून काय वाटतंय, ह्याच्यात काय तुम्ही गेस करू शकता? काय दिसतंय? इंडक्शन आहे, त्यावर तवा आहे, भाज्या आहेत. आपण नेहमी इन्स्टंट रेसिपीज करतो किंवा डिनर किंवा लंचसाठी लागणारे रेसिपीज करतो. आज आपण पाहूयात ब्रेकफास्टसाठी लागणारं छान डाएट वाला असं पौष्टिक रेसिपी. तर सुरुवात करूया. सांगा आम्हाला आज काय बनवतोय आपण?
नमस्कार मंडळी, आज आपण मिक्स पिठाचे थालीपीठ बघूया आणि पौष्टिक.
हम्म
त्याच्यामध्ये आपण जर जसं काकडी, गाजर, बीट हे टाकू,
हम्म फ्रेश व्हेजिटेबल्स.
फ्रेश आणि एकदम हेल्दी पण आहे.
हम्म
तर चल सुरू करू मग.
हो हो हो
पहिले तर पहिले आपण त्याला लागणारं साहित्य बघूया, ठीक आहे.
हम्म
आणि तुझी मदत लागेल मला, ठीक आहे.
नक्की.
हे गव्हाचं पीठ आहे एक वाटी, एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, अर्धी वाटी आपण तांदळाची पिठी घेतली आहे आणि अर्धी वाटी बेसन
हम्म ओके. हम्म बर.
म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ.
ओके.
आणि इकडे आहे कांदा एक आहे हा चिरलेला, भाजलेला मी ओवा घेतला आहे हा, तुम्ही कच्चा पण घेऊ शकता असं काही नाही.
बर. भाजलेला.
आणि हा भाजलेला आहे तसं.
हम्म हम्म हम्म
पांढरे तीळ, आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यात मिरची पण आहे थोडी एकत्र केला आहे, मिरची, जिरं आणि कोथिंबीर, तेल, धने जिरं पावडर, मीठ, हळद, तिखट आणि आणि लसूण पाच सात कळ्या आहे या लसणाच्या आणि चार पाच मिरच्या आणि अर्धा इंच आलं.
हम्म ठीक आहे. आलं, लसूण, मिरची आणि जिरं. बर. कोथिंबीर. हम्म हम्म
याची आपण पेस्ट करून घेऊ. थोडं जिरं पण टाकू त्याच्यामध्ये, ठीक आहे.
बर.
आणि इकडे आहे बीट, गाजर, काकडी, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि थोडं निंबू अर्ध पिळायसाठी त्याच्यामध्ये मिश्रणात.
हम्म बर.
तुम्ही दही पण वापरू शकता, असं काही नाही, निंबू पण वापरू शकता, ठीक आहे.
हम्म हम्म ओके.
आणि हे भिजवायला आपल्याला थोडं पाणी लागेल, जास्ती नाही, थोडं.
पाणी.
ही काकडी, गाजर आणि बीट याचा आपण किस करून घेऊया पूर्ण.
हम्म
हे स्व धुवून स्वच्छ करूनच ठेवलेलं आहे.
बर.
आता आपण याचा किस करून घेऊ पूर्ण.
ठीक.
एका परातीमध्ये बघ मी आता हे पूर्ण किसून घेतलं आहे, काकडी, गाजर, बीट.
सगळं. हम्म
यामध्ये आता हे सगळं आपण एकत्र करू. आणि आता हे सगळे पीठ आहे ना आपले, हे सर्व आता आपण याच्यामध्ये मिक्स करू.
हा.
हे ज्वारीचं, हे तांदळाचं
बेसन.
बेसन, चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच <laughs> यामध्ये कांदा हा एक चिरलेला, ओवा हा थोडा हातावर क्रश करून घेऊ,
हां. बर.
धने जिरे पावडर, हे आलं लसूण मिरचीची पेस्ट केली होती ना ही पण टाकून घेऊ, हळद थोडं, लाल तिखट हे थोडंच टाकू, मिरची असल्यामुळे जरा जपूनच, एक टेबलस्पून, चवीनुसार मीठ, हे पांढरे तीळ,
हां. हो. तीळ.
हे आपल्या आवडीनुसार जशी पाहिजे तशी, जास्ती पण टाकू शकता कमी पण टाकू शकता, असं काही नाही.
हम्म. कलोंजी वगैरे पण टाकू शकता.
कलोंजी आपण वरून वगैरे लावू शकतो त्याला जरा. आणि ही कोथिंबीर
सगळ्यात मेन.
सगळ्यात मेन, ही जरा भरपूर टाकली तरी चालेल, छान लागते.
हम्म.
आणि हे निंबू जे अर्धा आपण घेतला आहे ते पिळून घेऊ याच्यामध्ये. तुम्ही दही पण वापरू शकता याऐवजी, निंबाच्या ऐवजी.
हो.
एकजीव करून घेऊ मिश्रण पूर्ण. सगळं आता एकजीव झालं आहे. यामध्ये आपण थोडं पाणी वापरू, टाकू हळूहळूच टाकूया थोडं थोडं.
हो.
म्हणजे जसं दही टाकलं असतं ना तर जरा जास्ती ओलावा आला असता, निंबू पिळल्यामुळे जरा कमी आहे, तर आपण जरा थोडं थोडं पाणी, दही टाकलं तरी टाकावं लागते थोडं पाणी, असं काही नाही.
हम्म, हम्म. हम्म.
याला आता आपण हे भिजवून घेऊ,
तर कन्सिस्टन्सी अशी पाहिजे आपल्याला.
अशी पाहिजे. ही झाली आता परफेक्ट. आता आपण हे थालीपीठ करायला घेऊ. मला थोडी जरा मदत लागेल तुझी.
चालेल.
तेल टाक याच्यावर, थोडं कमी करेल पावर.
हम्म. बस.
होय?
हम्म, बस.
हे का बरं घेतलं तू? त्यात टाकायचं राहिलं का?
नाही ग, थांब मी तुला सांगते हे कशी. हे जे आहे ना आपण वांग्याचं देठ आहे, याने आपण हा तव्यावरचं असं तेल आहे ना असं हे करून घेऊ,
हा, ओके. म्हणजे नॉनस्टिक चमच्याची काही गरजच नाही.
गरजच नाही. जमलं?
हो, हे मस्त आहे.
हम्म. आता आपण करायला हे पाणी थोडं पाण्याचा हात घेऊ, साधारण एवढा घेऊ गोळा.
हे सगळ्यात अवघड वाटतं मला, लोक कसे करतात काय माहिती.
बघ ना आता मी कशी करत आहे तर. असं थोडा पाण्याचा हात घ्यायचा,
गॅसवर करत असतील तर हाय फ्लेमवर करायचं की मीडियम?
नाही मीडियम, आणि नंतर थोडा वाढवायचा मग बस एवढा साईज.
हम्म.
जास्ती जाड पण नको आणि जास्ती पातळ पण नको.
हे काय करतोय करते तू, बिघडतंय ते.
नाही बिघडत ग, विहीर आहे छोट्या छोट्या.
<laughs>
<laughs> याच्यामध्ये आपण नाही काय आता आता हे तेल आहे ना यामध्ये असं टाकायचं बघ,
त्याने काय होईल?
छोटे छोटे तेल जे आहे ना हे खालीपर्यंत आपल्या थालीपीठाला छान पोहोचते.
आ, त्यात बबल्स पण निघताय. हो.
बरोबर. आणि याला आता थोडं दोन मिनिटं आपण झाकून ठेवू. मिनिट आता बघूया आपण. याला आता आपण पलटून घेऊ. तेल गेलं पूर्ण.
हम्म. रंगीबेरंगी थालीपीठ.
आणि असं छान आता दोन तीन मिनिटं आपण परतून घेऊ याला छान कलर.
हम्म.
आणि हे प्लेटमध्ये आता काढून घेऊ. घ्या बहिणाबाई थालीपीठ.
येस,
<laughs> आणि हे नाश्त्यासाठी थालीपीठ तयार आहे आपलं.
रेडी.
आणि या खायला तयार.
आणि मी खायला तयार आहे.
मी याच्यासोबत थोडं तुला जे त्या दिव हा इन्स्टंट लोणचं नाही का ते दिलंय, बघ कसं झालं तर बघ.
इन्स्टंट लोणचं. हा,
हो
सगळ्या भाज्या पण क्रंची लागतंय आणि थालीपीठ पण यम्मी वाटतंय.
हम्म.
सो म्हणजे कायची फॅमिली, आम्हाला नव्हे पण अशा रेसिपीजना तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि प्लीज आम्हाला कमेंट करत जा काय तुम्हाला नवीन सुचलं तर. कधी कधी आम्हाला पण कॉन्टेंट मिळायला कठीण जातं. सो भेटूया नेक्स्ट एपिसोडला.
बाय.
बाय.